ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्ट्रीट फूडवर बनवल्या जाणाऱ्या पदार्थांमध्ये सर्रासपणे बटरचा वापर केला जातो. मात्र आपण खात असलेले बटर हे खरोखरच अमूलचे बटर आहे की डुप्लिकेट बटर आहे हे खवय्यांना माहीत नसतं. कटई बदलापूर पाईपलाईन रोड जवळील खोणी गावाजवळ अमूलचे बनावट बटर तयार केले जात होते. याची माहिती कल्याण गुन्हे शाखा घटक तीनचे पोलीस हवालदार दत्ताराम भोसले आणि गुरुनाथ जरग यांना मिळाली असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरेश पवार, पोलीस निरीक्षक राहुल मस्के, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांनी आपल्या पथकासह सदर ठिकाणी सापळा रचत बनावट बटर बनवणाऱ्या कारखान्यांवर धाड टाकत पिंटू यादव आणि प्रेमचंद फेकुराम या दोघांना ताब्यात घेतलंय. हे सदरचे इसम हे वनस्पती, पामोलिन ऑइल, मीठ, फूड कलर यांचे मिश्रित एकत्रित करून हे बनावट बटर तयार करत असे. यानंतर बनवलेलं बटर हे हॉटेल, सँडविच, हातगाडी, ढाबे आणि व्यावसायिकांना ओरिजिनल अमूल बटर असल्याचं सांगून विकत असे. त्यांच्याकडून बनावट बटर बनवण्यासाठी लागणारे साहित्य, मशीन आणि इतर कच्चा माल असा दोन लाख त्र्याण्णव हजार किमतीचा मुद्देमाल कल्याण गुन्हे शाखा घटक तीनने हस्तगत केलाय. प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.